बँकॉकमध्ये उद्या होणाऱ्या बिमस्टेक परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या 20व्या बिमस्टेक मंत्रिस्तरीय बैठकीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर सहभागी झाले. बिमस्टेक हे भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरण, शेजारी प्रथम दृष्टिकोन आणि महासागर दृष्टिकोनाचा त्रिवेणी संगम आहे, असं जयशंकर यांनी यावेळी सांगितलं. बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूला आणि जवळ असलेल्या देशांचे हितसंबंध आणि चिंता दोन्ही समान आहेत, असं ते म्हणाले. बिमस्टेकच्या बाबतीत भारताला आपल्या विशेष जबाबदारीची जाणीव असून भारताचा ईशान्य प्रदेश बिमस्टेकसाठी कनेक्टिव्हिटी हब म्हणून उदयाला येतोय, असं ते म्हणाले. जग स्वयंसहाय्यतेच्या युगाकडे वाटचाल करत असून प्रत्येक देशानं स्वतःची काळजी घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. सायबर सुरक्षा, दहशतवाद विरोध, मानवी तस्करी, बेकायदेशीर अंमली पदार्थांचा व्यापार यासारखे गंभीर मुद्दे ओळखून त्यावर बिमस्टेकनं काम करायला हवं, असं ते म्हणाले. पश्चिम बंगालमध्ये 2016मध्ये झालेल्या